माझं नाव अमोघ आहे. माझ्या आयुष्यातील निर्णय आईवडील नेहमी त्यांच्या मर्जीनुसार घेत असत. माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे लग्न. हा त्यांच्या वादाचा एक भाग बनला. माझ्या आईला नेहमी वाटायचं की माझं लग्न तिच्या मैत्रिणीच्या मुलीशी व्हावं, जी माझी बालमैत्रीण होती. ती अनेकदा आमच्याकडे येत असे. कधीतरी बोलणंही होत असे. आईला वाटायचं की ती मुलगी खूप समजूतदार आहे, आपल्या घराच्या वातावरणाशी परिचित आहे आणि तिच्या मनाच्या खूप जवळ आहे. दुसरीकडे माझ्या वडिलांना वाटायचं की माझं लग्न त्यांच्या जवळच्या मित्राच्या मुलीशी व्हावं, जी दुसऱ्या गावात राहत होती. मी तिला कधी पाहिलंही नव्हतं. तिचं नाव यामिनी होतं. हे नाव मला कधीच आवडलं नव्हतं. ना तिच्याशी काही भावनिक नातं होतं आणि ना कधी असा काही प्रसंग आला की मी तिच्याशी बोलू शकलो किंवा तिला ओळखू शकलो. आमच्या घरात वडिलांचं म्हणणं शेवटचं असायचं. त्यामुळे त्यांच्या इच्छेनुसार यामिनी आणि माझा साखरपुडा ठरवण्यात आला. ही गोष्ट माझ्या मनात खोलवर घर करून बसली होती. मी परदेशात जाण्याची तयारी करत होतो. मला वाटायचं की एका गावातल्या मुलीला माझ्या स्वप्नांची साथ देता येणार नाही. माझी विचारसरणी आधुनिक होती. प्रगती, यश, सुविधा या सगळ्या गोष्टीत एक साधी गावाकडची मुलगी असणं मला एका पोकळीसारखं वाटायचं. माझी आई शांत होती, पण तिच्या मनात खूप काही होतं. एक दिवस तिने मला वेगळ्या खोलीत बोलावलं, समोर बसवलं आणि म्हणाली, बाळा, तू पुरुष आहेस. जर ही मुलगी तुला आवडली नाही तर घटस्फोट दे. माझ्या चेहऱ्यावरची गोंधळलेली नजर पाहून ती पुढे म्हणाली, हे बघ बाळा, तुझे बाबा कधीही माझ्या मैत्रिणीच्या मुलीशी तुझं लग्न लावून देणार नाहीत, कारण त्यांना कायम आपलं मत लादायचं असतं. एकदा यामिनीशी लग्न कर, त्यांचा हट्ट पूर्ण होईल, मग तू तिला सोडून दे आणि मी तुझं लग्न माझ्या मैत्रिणीच्या मुलीशी लावून देईल, जी तुला आवडते आणि तुझ्या मनाजवळची आहे. हे ऐकून माझ्या डोक्यात जणू वीजच चमकली. एखादा मोठा स्फोट झाल्यासारखं वाटलं. आईच्या चतुराईवर आश्चर्य वाटलं आणि हायसही वाटलं की आता कदाचित माझ्या मनासारखं होईल. पण तेवढ्यातच माझ्या अंतर्मनाने आवाज दिला की यामिनीवर हा अन्याय होईल, कारण तिची काहीही चूक नाही. ती तर या खेळात एक बाहुली आहे. पण आईने अजून एक गोष्ट सांगितली ज्यामुळे सगळी सहानुभूती नाहीशी झाली. ती म्हणाली की ती मुलगी अत्यंत चारित्र्यहीन आहे. सगळ्या गावातील मुलं तिच्या मागे लागलेली असतात. तिचं वागणं संपूर्ण गावात चर्चेचा विषय असतो. तिचं वर्तन फारच वाईट आहे आणि कुठलाही सुशील मुलगा तिच्याशी लग्न करायला तयार होणार नाही. हे ऐकल्यावर मला खूप राग आला.
मी म्हणालो, ठीक आहे, जर असंच आहे तर मग मी तुझं म्हणणं मान्य करतो. घरात लग्नाची तयारी जोरात सुरू झाली. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. पण माझ्या आत खोलवर एक अस्वस्थता होती. मी यामिनीला कधीच पाहिली नव्हती. तिचा फोटोसुद्धा पाहिला नव्हता, ना कधी तिच्याशी बोललो होतो, ना तिच्याबद्दल काही माहिती घेतली होती. माझ्या आईवडिलांनी सांगितलं की मुलीकडचे लोक लग्नाच्या एक दिवस आधी शहरात येतील, विधी पार पाडतील आणि दुसऱ्या दिवशी परत जातील. मुलगी इथेच माझ्यासोबत राहील. मला त्यांच्या या वागण्याचं आश्चर्य वाटलं. आपल्या मुलीचं इतक्या साधेपणात लग्न करतात, जणू ही केवळ एक औपचारिकता होती. माझे मित्र आणि नातेवाईक तयारीत मग्न होते. आमंत्रण वाटली जात होती. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आनंदाचा गजर होता. पण माझं मन कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं होतं. मला सारखं माझ्या बालपणीच्या मैत्रिणीची आठवण येत होती, जिच्याशी कधी फारसं बोलणं झालं नव्हतं, पण एक आत्मीयता नक्कीच होती. तिच्या गप्पा, तिचं लाडीक वागणं खूप आठवत होतं. मी अनेकदा वडिलांशी बोलण्याचा विचार केला, त्यांना समजावून सांगावं की मी खुश नाही, पण हिंमत झाली नाही. कारण मला माहीत होतं की ते त्यांच्या निर्णयावर ठाम असतात. त्यांचा निर्णय अंतिम असतो. त्यांच्या नजरेत आदेश असतो. त्यांच्या बोलण्यात अधिकार असतो. त्यांना वाटत होतं की त्यांच्या मुलानेही तसंच जीवन जगावं जसं त्यांनी जगलं. आता लग्नाची तारीख जवळ येत होती. घरी पाहुणे यायला लागले होते. माझी आई शांत होती, पण आतून खूप आनंदी होती. तिला विश्वास होता की तिची योजना यशस्वी होईल, तिची इच्छा पूर्ण होईल. मलाही असंच वाटत होतं. अजूनही थोड्याच दिवसांची गोष्ट आहे. लग्न होईल, मग घटस्फोट घेईल आणि मग मी माझ्या पसंतीने लग्न करील. हे सगळं माझ्या मनात सुरू होतं. एकीकडे माझं अंतर्मनाचं बोलणं, दुसरीकडे आईचं प्रेम, तिसरीकडे वडिलांचा आदेश, चौथीकडे लहानपणीची मैत्रीण आणि पाचवीकडे यामिनी, जिला मी कधीच पाहिलं नव्हतं, तिचा अनोळखी चेहरा. माझं आयुष्य सध्या एका विचित्र गोंधळात अडकून गेलं होतं. ना रात्री झोप लागायची, ना दिवसा मनाला शांतता मिळायची. मी अनेक वेळा प्रार्थना केली की काहीतरी चमत्कार होऊन हे लग्न मोडावं किंवा यामिनीच्या बाजूने नकार मिळावा, पण तसं काहीच झालं नाही आणि लग्नाचा दिवस उजाडला. यामिनीच्या घरचे गावाकडून आले होते. खूप साधे सरळ लोक होते. त्यांच्या चेहऱ्यावर नम्रता होती आणि त्यांच्या बोलण्यात सौम्यता होती. त्यांना कोणताही दिखावा किंवा थाटमाट आवडत नव्हता. त्यांनी फक्त लग्नाची औपचारिकता पार पाडली आणि दुसऱ्या दिवशी परत जायची तयारी केली. आता यामिनी आमच्या घराची सून झाली होती आणि ती माझ्या खोलीत आली होती.
माझ्या मनात एक विचित्र भावना होती. मी हळूच खोलीचं दार बंद केलं आणि यामिनीकडे पाहिलं. मी खोलीत शिरलो. यामिनी पदर ओढून बसलेली होती. सगळ्या गोष्टी माझ्या मनाविरुद्ध होत होत्या म्हणून त्या रात्री मी खूप दारू पिलो होतो. इतका की पूर्ण शुद्धीत नव्हतो. तिला पाहताच माझ्या मनात पुन्हा एकदा तिरस्काराची लाट उठली. तिच्या कपड्यांचा रंग असा वाटत होता की जणू एखाद्या जुन्या काळातील ग्रामीण लग्न सुरू आहे. तिच्या मेहंदीचा रंग फिका होता, जणू जबरदस्ती लावलेली होती. तिच्या पायांच्या नखावर गडद लाल रंगाची नेलपॉलिश होती, जी मेहंदीपेक्षाही जास्त डोळ्यात खुपत होती. हे सगळं पाहून मला खूप त्रास झाला. माझ्या मनात पुन्हा पुन्हा आईचे शब्द घुमू लागले की ही मुलगी तुझ्या स्वप्नातल्या कल्पनेशी कुठेच जुळणारी नाही. माझ्या डोक्यात एकच विचार घुमत होता, घटस्फोट द्यायचा आहे. माझ्या आईने सांगितलं होतं की काही दिवस जाऊ दे, मग योग्य वेळ पाहून घटस्फोट दे, म्हणजे फार गोंधळ होणार नाही. पण माझ्या आतलं जे वादळ होतं ते कोणत्याही संयमाच्या मर्यादा पाळायला तयार नव्हतं. माझ्या मनात विचार आला, जेव्हा एकत्र राहायचंच नाही, जेव्हा तिचं तोंड एक क्षणासाठी सुद्धा सहन होत नाही, तर मग हे खोटं नाटक का निभवायचं? मी एकही शब्द न बोलता, तिचा पदर न हलवता स्पष्ट सांगितलं, मी लवकरच तुला घटस्फोट देणार आहे. ती एका क्षणासाठी स्तब्ध झाली आणि मग तिच्या ओठातून एक दबलेला सुस्कारा निघाला. ती हमसून हमसून रडू लागली. तिच्या हुंदक्यामध्ये एक असहाय्यता होती, एक प्रश्न होता, एका दुःखाचा टाहो होता. पण माझ्या मनात कुठलाही सौम्यपणा नव्हता. मी शांतपणे दार उघडून खोलीबाहेर पडलो. जसं काहीच घडलेलं नाही, जसं मी एखादी जबाबदारी पार पाडून स्वतःला मुक्त केलं असावं, जसं माझ्या खांद्यावरचं ओझं उतरलं असावं. माझे पाय बाहेरच्या दिशेने होते. माझं मन आता मोकळं झालं होतं. माझ्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. मनात कुठलंच दुःख नव्हतं. मी माझ्या खोलीत गेलो आणि दार बंद केलं. थोडा वेळ शांत बसून राहिलो. मग फोन उचलला आणि मित्राला कॉल केला. मी म्हणालो, आता कोणताही अडथळा उरलेला नाही. आता मला बाहेर जायचंय. लवकरच तिकिटांचं बघ. पुढच्या फ्लाईटने निघायचं आहे. जेव्हा वडिलांना याची बातमी मिळाली तेव्हा घरात जणू वादळ उठलं. माझ्या खोलीतून किंकाळ्या ऐकू येत होत्या. माझ्या लहान बहिणींना भीती वाटली. माझ्या लहान भावाला माझ्या वागण्याचं आश्चर्य वाटलं आणि रागही आला. माझी आई थक्क झाली, पण शांत राहिली. कारण ही सगळी योजना तर तिच्या सांगण्यावरूनच झाली. तिला माझ्या निर्णयाचा पश्चाताप नव्हता. उलट ती समाधानी दिसत होती. तिने सगळ्यांना असंच सांगितलं, मुलाच्या मनाला पटलं नाही तर काय करणार? माझ्या वडिलांनी मला खोलीत बोलावलं. त्यांनी पहिल्यांदा रागाने माझ्याकडे पाहिलं आणि विचारलं, हा काय तमाशा आहे? मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि काहीच बोललो नाही. त्यांनी पुन्हा विचारलं, यामिनीत काय कमी होती? मी न झुकता उत्तर दिलं, ती माझ्याशी उद्धटपणे वागली. तिने एक अशी गोष्ट बोलली जी मी सहन करू शकलो नाही. माझ्या वडिलांनी विचारलं, पहिल्याच रात्री असं कोण करतं? मी म्हणालो, माझी मजबुरी होती.
ती मला सहन झाली नाही. मी म्हणालो, मी या लग्नासाठी तयार नव्हतो, पण मला जबरदस्तीने तयार केलं गेलं. मी सगळ्यांना सांगितलं की यामिनीने मला वाईट वागणूक दिली. काहींनी विश्वास ठेवला, काहींनी नाही. पण बातमी सगळीकडे पसरली. यामिनी आपल्या गावाला परत गेली. ती शांत स्वभावाची मुलगी होती. ती काहीच बोलली नाही. फक्त सगळं निमूटपणे सहन केलं. तिच्यासोबत काय घडलं हे ना कोणी विचारलं, ना कोणाला कधी विचारावंसं वाटलं. दोन दिवसांनी मी माझं सामान बांधलं. आईने मला मिठी मारली आणि म्हणाली, आता तू निवांतपणे काम कर. दोन वर्षांनी तुझं लग्न तुझ्या मैत्रिणीशी करूया. त्यांनाही आता असाच मुलगा पाहिजे जो परदेशात कमावतो. मी आईकडे पाहिलं आणि हलकंसं हसलो. मी म्हणालो, आता मी कुणाशीही लग्न करणार नाही. मला कुणावर प्रेम नाही. मला फक्त स्वतःवर प्रेम आहे. मला माझी मोकळीक हवी आहे. ती माझ्या बालपणीची मैत्रीण मला सुंदर वाटली यात शंका नाही. पण ती फक्त एक चेहरा होती, एक प्रतिमा जी काही क्षण चांगली वाटली आणि मग विसरून गेलो. मी म्हणालो, आता मी लग्न करणार असेल तर फक्त माझ्या इच्छेने, माझ्या पसंतीने. आता कोणतीही जबरदस्ती होणार नाही, ना कुणाचा सल्ला घेणार, ना कुणाशी तडजोड. माझ्या आईचं स्वप्न तिथेच तुटलं. वडिलांचा हट्टही संपला आणि मी सगळं मागे सोडून परदेशी गेलो. परदेशी जाण्यापूर्वी मी माझ्या पत्नीला घटस्फोटाचे पेपर पाठवले आणि घटस्फोट दिला. मी ठरवलं होतं की आता माझं जीवन, माझा निर्णय, माझ्या इच्छा कुणाच्याही नियंत्रणात नसतील. मला नात्यांच्या साखळ्या नको होत्या. मला समाजाच्या परंपरा पाळायच्या नव्हत्या. मला फक्त पुढे जायचं होतं. फक्त यशस्वी व्हायचं होतं. यामिनीसोबतचं नातं आता संपलं होतं. एक क्षण होता जो निघून गेला होता. एक नाव होतं जे आता माझ्या मनातून पूर्णपणे पुसलं गेलं होतं. आता मला ना यामिनीबद्दल कोणती सहानुभूती उरली, ना माझ्या मैत्रिणीकडून काही अपेक्षा, ना वडिलांच्या निर्णयाशी काही जुळवून घ्यायचं होतं. आता मला फक्त आणि फक्त माझ्या स्वप्नांशीच घेणं देणं होतं. इथे परदेशात नवीन आयुष्य सुरू करण्याची स्वप्न घेऊन मी सगळं मागे सोडलं होतं. माझा देश, माझे आई-वडील, माझं जुनं आयुष्य, सगळ्यांना अलविदा केलं. मनात एकच निर्धार होता, स्वतःला सिद्ध करायचं, यशस्वी व्हायचं. मनात एक रिकामेपण होतं, एकटेपणा होता. जसा जसा वेळ गेला तसतसं अधिकच खोल होत गेलं. मग एक दिवस मी माझ्या ऑफिसमधल्या एका मुलीला पाहिलं जी विदेशी होती, पण तिच्या डोळ्यात एक आकर्षण होतं. तिच्या वागण्यात एक गोडवा होता. तिच्यासोबत वेळ घालवणं आवडायला लागलं. गप्पा मारणं, बाहेर फिरणं, सगळं काही जादूसारखं वाटायचं. मनात इच्छा झाली की ती माझ्या आयुष्याचा भाग व्हावी. मनानं सांगितलं की एकदा पुन्हा नशिबाची परीक्षा घ्यावी म्हणून आम्ही कोर्ट marriage केलं. कागदपत्राच्या औपचारिकता पूर्ण झाल्यानंतर आम्ही एकत्र राहायला लागलो. सुरुवातीला सगळं नवीन होतं, सगळं छान वाटत होतं. तिचं बोलणं, तिचं वागणं सगळं मनाला भावायचं. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसं लक्षात आलं की ही मुलगी तशी नाहीये जशी मला हवी होती. तिचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन माझ्यापेक्षा खूप वेगळा होता.
मी एक पुरुषी अहंकार असणारा नवरा होतो. मला वाटायचं की जेव्हा मी घरी येईन तेव्हा जेवण तयार असावं, माझे कपडे स्वच्छ असावेत, घर नीट असावं आणि माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर आनंद असावा. पण इथे सगळं उलटच होतं. मी दमलेला घरी आलो की ती म्हणायची, चल जेवण एकत्र बनवूया. कधी कधी म्हणायची, आज तुम्ही जेवण बनवा, मी खूप दमली आहे. माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं आणि विचित्रही होतं. तिचं हे वागणं मला अजिबात आवडत नव्हतं. मी असं समजून परदेशात आलो होतो की इथे मला मोकळीक मिळेल, शांती मिळेल. पण जाणवलं की मी अशा एका नात्यात अडकलोय जिथे प्रेमापेक्षा जास्त तडजोडी आहेत. ती प्रत्येक गोष्ट स्वतःला पुरुषासारखं सिद्ध करण्याचा प्रयत्न करायची. ती स्वतः निर्णय घेणारी होती, स्वतःच्या मनाप्रमाणे चालणारी होती. तिला कोणाचं ऐकायची सवय नव्हती. मला हवं होतं की माझं ऐकलं जावं, पण तिला हवं होतं की मी तिचं ऐकावं. ती एक स्वतंत्र विचारांची स्त्री होती आणि मी परंपरा जपणारा पुरुष होतो. मी घर बसवलं होतं ते शांततेसाठी, पण आता हे घर रणांगण झालं होतं. मला माझ्या पत्नीने पत्नीसारखं वागावं असं वाटायचं, पण तिला पत्नी म्हणून आनंद वाटत नव्हता. ती म्हणायची, दोघं समान आहोत, दोघांनी काम करावं, दोघांनी जबाबदाऱ्या वाटून घ्याव्यात. मी कधी असा विचार केला नव्हता. माझ्या घरी असं कधी घडलं नव्हतं. माझ्या सभोवतालच्या वातावरणाने मला असं शिकवलं नव्हतं. मी गुंतायला लागलो, थकायला लागलो, बदलायला लागलो. ती मला आता ओझं वाटायला लागली. तिच्या प्रत्येक वाक्यात टोचन जाणवायला लागलं. मी तिचा द्वेष करू लागलो. ती माझ्या प्रत्येक बोलण्याकडे दुर्लक्ष करायची. माझे स्वप्न एक एक करून मोडू लागले. माझ्या इच्छा मरायला लागल्या. माझं अस्तित्व शून्य होऊन गेलं. मी माझ्या आईवडिलांशी सुद्धा बोलू शकत नव्हतो. ते आधीच माझ्यावर रागवलेले होते. माझ्या आईला माझी वागणूक आठवत होती. वडिलांनाही माझी निवड खटकली होती. मी अधूनमधून फोन करत असे, पण जास्त बोलणं होत नसे. आई शांत राहायची. वडील थंड आवाजात बोलायचे. ते पैसे मागत नव्हते, पण मी पाठवत असे. तरीही ते पैसे वापरत नसत. जसं की माझं अस्तित्वच त्यांच्यासाठी निरर्थक झालं होतं. मनात ओझं वाढत गेलं. अपराधीपण आतून पोखरू लागलं. मला वाटायला लागलं की ना इथे सुखी आहे ना तिकडचा उरलोय. आई वडिलांना दुःख दिलं सुखासाठी, पण सुख काही मिळालंच नाही. आता वाटतंय की मी स्वतःलाच फसवलंय. आरशात पाहिलं तर एक अनोळखी चेहरा दिसला. तो चेहरा जो कधी स्वप्न पाहायचा, आता निराशेत बुडालेला होता. जो चेहरा कधी हसायचा, तो आता निशब्दतेची प्रतिमा बनलेला होता. मी त्या मुलीशी बोललो. मी म्हणालो की आपण एकत्र राहू शकत नाही. तीही काही दिवसांपासून हेच विचार करत होती. तीही समाधानी नव्हती. पण वेगळं होणं सोपं नव्हतं. जरी मनाने तुटून गेलो होतो, तरी कायदेशीररित्या आम्ही अजून जोडलेलो होतो. त्या नात्यातून बाहेर पडण्यासाठी मला अनेक कायदेशीर प्रक्रियांमधून जावं लागलं. तिला काही रक्कम द्यावी लागली, काही गोष्टी सोडून द्याव्या लागल्या, पण माझ्याकडे पैशांची कमी नव्हती. मी सगळं दिलं. फक्त जीव वाचवायचा होता.
ती माझ्या आयुष्यात एक वाईट स्वप्न बनून आली आणि शांतपणे निघून गेली. तिच्या जाण्यानंतर मी खोल श्वास घेतला. जणू काही माझ्यावरील ओझं उतरवलं होतं. पण मनाने पुन्हा तोच प्रश्न विचारला, आता कुठे जाऊ? परदेशात एकटं राहणं कठीण झालं होतं. वाटलं परत जावं. कदाचित तिथे शांतता मिळेल. कदाचित तिथूनच नवीन सुरुवात होईल. मी ठरवलं की मी भारतात परत जाईन आणि एक नवीन आयुष्य सुरू करीन. कदाचित माझ्या केलेल्या चुका आईवडिलांची माफी मागून भरून काढेन. एक साधं सरळ आयुष्य जगेन, जिथे बायको म्हणजे खरंच बायको असेल, नवरा खरंच नवरा असेल. जिथे बाई म्हणजे बाई असेल, पुरुष म्हणजे पुरुष. जिथे रूढी, परंपरा आणि नात्यांची किंमत असेल. जिथे एकमेकांना साथ देण्याची भावना असेल. मी माझं सामान बांधलं, कारण विजाचा कालावधी संपत आला होता. वाटलं आता या देशात राहून काही उपयोग नाही. मन कुठे लागत नव्हतं. परदेशात आता खरंच परकं वाटू लागलं होतं. एकटेपणाची भावना अजूनही वाढली होती. आता प्रत्येक चेहरा अनोळखी वाटायचा, प्रत्येक आवाज परका वाटायचा, प्रत्येक मन एक ओझं वाटायचं. मी तिकीट घेतलं. मी माझा भूतकाळ मागे टाकला आणि मायदेशी परतण्याचा मार्ग धरला. मनाला ही कल्पना करून थोडासा दिलासा वाटला की मायदेशी परतल्यावर सगळं ठीक होईल. आई-वडिलांची नाराजी मावळेल. आई तर आई असते, थोडे अश्रू पाहून मवाळ होईल. वडीलही काळानुसार नरम होतील. मनात ही आशा होती की कदाचित माझ्या चुका विसरल्या गेल्या असतील, कदाचित मला परत मिठीत घेतलं जाईल. पण जेव्हा विमानतळावर कोणी मला घ्यायला आलं नाही, त्यांची नाराजी आत्ताही आहे हे जाणवलं. मी घरी गेलो. आता दरवाजाबाहेर मी एकटाच उभा होतो. दार ठोठावलं आणि जे दृश्य समोर आलं त्याने माझा संपूर्ण विचारचक्रच हादरवून टाकलं. दरवाजा उघडणारी ती मुलगी पाहून एका क्षणासाठी माझा श्वास थांबला. हृदय धडधडणं विसरलं. मनात प्रश्नांची एकच गर्दी झाली. ही कोण आहे? इथे काय करते? इतकी सुंदर, तेजस्वी आणि आत्मविश्वासाने मला पाहत होती. जणू ओळखण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि गोंधळाचे मिश्र भाव होते. जणू तीही मला पाहून आश्चर्यचकित झाली होती. तेव्हाच एक छोटं बाळ तिच्या जवळ आलं आणि तिची ओढणी पकडून उभं राहिलं. ते बाळ अत्यंत सुंदर होतं. निरागस, चमकणाऱ्या डोळ्यांचं, गुलाबी गालांचं, छोट्या हातापायांचं, जणू काही एखादी बाहुलीच. मग ते बाळ रडायला लागलं. तेव्हा ती मुलगी खाली वाकली आणि त्याला कुशीत घेतलं आणि अतिशय मृदू आवाजात म्हणाली, तू का रडतोयस माझ्या बाळा? मग ती त्याला घेऊन तिकडे निघून गेली आणि मी तिथे स्तब्ध उभा राहिलो. माझ्या मनात प्रश्नांची मालिका तयार झाली. ही मुलगी कोण आहे? हे बाळ कोणाचं आहे? इथे काय चाललंय? तेवढ्यात बाबा दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता होती, पण डोळ्यात थकवा आणि वृद्धत्वाची थोडी झलक होती. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, बाळा, ही यामिनी आहे. मी तसाच उभा राहिलो. माझे ओठ कोरडे पडले. विचार थांबले. हृदयच जणू थांबलं. मनाने हे सत्य मानायला नकार दिला. काय? ही तीच यामिनी आहे जिने मला कधी पाहिलंही नव्हतं, आणि जिला मी न पाहताच घटस्फोट दिला होता, जिला मी स्वीकारलंच नव्हतं, जिला मी फक्त एक जबाबदारी, एक औपचारिकता समजून नाकारलं होतं. पण समोर उभी असलेली ती मुलगी काहीतरी वेगळीच वाटत होती. जणू वेळेने तिला घडवलं होतं, नशिबाने तिला उजळवलं होतं, निसर्गाने तिला माझ्या निर्णयाचा खोटेपणा सिद्ध करण्यासाठी तयार केलं होतं. पण या सगळ्याहून अधिक धक्का बसला ते बाळ पाहून, जे तिला बिलगलेलं होतं आणि माझ्याकडेही पाहत होतं. माझे पाय जणू जमिनीत रोवले होते. आवाज काढणं कठीण झालं. मी बाबांना विचारलं, हे बाळ कोणाचं आहे? त्यांनी शांतपणे उत्तर दिलं, हा तुझा मुलगा वेद आहे. हे ऐकून माझे पाय लटपटले. मी म्हणालो, बाबा, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे. असं काहीच झालेलं नाही. मी तर यामिनीचा चेहराही पाहिलेला नव्हता. मी तर फक्त यासाठी घटस्फोट दिला होता की मी माझ्या आवडीने लग्न करीन. मी कधी तिच्याशी बोललोही नव्हतो. मनापासून तर तिला कधी स्वीकारलंच नव्हतं. मग हे मूल माझं कसं असू शकतं? बाबांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, आधी मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी शांतपणे आत आलो. दरवाजे बंद झाले. माझे पाय जड झाले होते. श्वास जलद झाला होता आणि मनात विचारांचं वादळ होतं. आई समोर आली. चेहऱ्यावर वर्षानुवर्षाचा विरह दिसत होता, पण डोळ्यात आईचं आपुलकीचं प्रेम होतं. तिने मला मिठी मारली, माझ्या कपाळाचं चुंबन घेतलं आणि म्हणाली, सगळं काही तू मागे टाकून गेलास ना, पण मी तुझी वाट पाहणं कधी सोडलं नाही. आईने मला माफ केलं. मी तिला मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी हात तोंड धुतलं. जेवणाच्या सुवासाची जाणीव झाली. भोजनाच्या ताटावर बसलो आणि आईच्या हातचं अन्न खाल्लं. मनाला एक अनोखं समाधान मिळालं, पण मनात प्रश्नांची गडद सावली होती. बाबांनी सांगितलं, आता मी तुला खरी गोष्ट सांगतो जी तू कधी जाणली नाहीस, ज्याच्यापासून तू नेहमी अनभिज्ञ राहिलास. ते जाणून घेणं आता तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी शांत बसलो. नजर त्यांच्यावर होती आणि हृदय जोरजोरात धडधडत होतं. आता काय ऐकायला मिळेल? काय रहस्य उघड होईल ज्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य बदलून जाणार होतं? बाबांनी खोल श्वास घेतला आणि माझ्याकडे पाहिलं. यामिनी स्वयंपाकघरातून पाण्याचं जग घेऊन बाहेर आली, तर वेद तिच्या मागे मागे आला. तिने जग ठेवला आणि आत गेली. मी वेदला उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो रडू लागला. वेदचा आवाज ऐकून यामिनी बाहेर आली आणि माझ्या हातातून त्याला घेऊन शांत करू लागली. माझं मन झालं की वेळेचं चक्र थांबावं, तो क्षण स्थिर करावा. माझ्या डोळ्यासमोर ती स्त्री होती जिला मी नाकारलं होतं, जिला मी तिचा चेहरा न पाहताच घटस्फोट दिला होता. माझ्या मनात एक वेदना उमटली. अंतर्मनाने मला धिक्कारायला सुरुवात केली. बाबांच्या आवाजाने त्या क्षणाची शांतता भंगली आणि ते म्हणाले, हा मुलगा आमचा आहे, या घराचा वंश आहे. यामिनीसारखी मुलगी तू गमावलीस. आता बघ, ती केवळ अभ्यासातच पुढे नाही तर तिचं चारित्र्यही निष्कलंक आहे. माझ्या मित्राने जेव्हा मन घट्ट करून तुझ्याशी आपल्या मुलीचं लग्न केलं तेव्हा त्यांना अभिमान होता की त्यांची मुलगी आता शहरात राहील, प्रगती करेल, आपल्या नवऱ्यासोबत जग पाहील. पण तू तिला काहीच पाहण्याची संधी दिली नाहीस. तू क्षणभरही संयम बाळगला नाहीस आणि एक स्त्री, जिला काही काळापुरतं तुझं नाव लाभलं होतं, तिला कारण न देता खोटं बोलून नाकारलं. तू तिला एक शब्दही न बोलता अंधारात लोटून दिलं. यामिनीनेही तो काळ पाहिला होता जेव्हा तिने रडून रडून आपल्या कित्येक रात्री जागून काढल्या होत्या. तिने ते दिवसही सहन केले जेव्हा लोकांनी तिला टोमणे मारले, तिला चारित्र्यहीन ठरवलं. गावात तिची निंदा झाली, पण ती शांत राहिली. कारण तिला माहीत होतं की हे तिच्या सासरच्या प्रतिष्ठेचं प्रकरण आहे. ती जर काही बोलली असती तर तिच्या सासरच्या लोकांची मान लाजेने खाली गेली असती. पण तिच्या शांततेने सर्व काही सांगितलं. आम्ही सगळ्यांनी जेव्हा तिला जवळून पाहिलं तेव्हा आम्हाला जाणवलं की तिच्या आत संयमाचा समुद्र आहे. ती जेव्हा रात्री झोपायला जात असे, वेदला कुशीत घेऊन डोळे बंद करत असे, तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असत. ते डोळे जे साऱ्या जगापासून आपलं दुःख लपवत होते. आम्हाला तिच्या मनाची अवस्था कळली. ती आमच्यासाठी आईसारखी झाली. ती आई जी कधी तक्रार करत नाही, जी कधी प्रश्न विचारत नाही. खरं तर हे मूल तुझंच आहे. मी कुठलाही तुझा निर्णय न ऐकताच माझ्या मित्राच्या मुलीशी तुझं लग्न लावून दिलं. तू स्वतःच्या मर्जीविरुद्ध तिच्याशी लग्न देखील केलं. पण लग्नाच्या रात्री तू एवढी नशा केली होतीस की तू भानावर सुद्धा नव्हतास. त्या नशेतच तू यामिनीवर अत्याचार देखील केले, हे तुला आठवतही नसेल. आणि दुसऱ्या दिवशी विदेशात जाण्यापूर्वी तू तिला घटस्फोट दिला. तू स्वतः काय केलं आहेस याची तुला जाणीव देखील नव्हती. त्यानंतर यामिनी तिच्या माहेरी निघून गेली. तिने आपल्या वडिलांना सगळी हकीकत सांगितली आणि त्यातच माझ्या जवळच्या मित्राचा धक्क्यानेच मृत्यू झाला. गावात सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सगळीकडूनच यामिनीची कुचंबना होऊ लागली. तू केलेल्या पापाची शिक्षा मात्र यामिनीच्या वाटेला आली, कारण यामिनी तुझ्यापासून गर्भवती राहिली. त्यामुळे गावातील लोक यामिनीला चारित्र्यहीन म्हणून हिणवू लागले. पण आम्हाला माहीत होतं की तिच्या पोटात वाढणारं बाळ हे आमच्याच रक्ताचं आहे. नऊ महिन्यानंतर यामिनीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हा तुझ्या लहान भावाने यामिनीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तुझ्या भावाने जेव्हा तिच्याशी लग्न केलं तेव्हा तिने त्याला काही प्रश्न विचारले नाही, कोणतीही अट घातली नाही. फक्त एवढंच म्हणाली, या घराची प्रतिष्ठा आता माझी जबाबदारी आहे आणि मी ती निभावेन. तो दिवस जेव्हा तुझ्या भावाने तिला स्वीकारलं तो आमच्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन आला होता. आम्ही एका मुलीला तुटताना पाहिलं होतं आणि मग तिला स्वतःला सावरताना देखील पाहिलं. ती मुलगी जी तुझ्या एका शब्दाने कोलमडून गेली होती, तुझ्या एका निर्णयाने जीवनावर नाराज झाली होती, पण तरीही ती इतकी मजबूत निघाली की पुन्हा उभी राहिली, पुन्हा या घराला सावरायला लागली, पुन्हा आमच्या मनांना जोडायला लागली. आता जेव्हा तू परत आला आहेस, तुला वाटतं की सगळं तसंच होईल जसं पूर्वी होतं.
पण बाळा, वेळ कधीच मागे जात नाही. वेळ नेहमी पुढेच चालतो. जे क्षण तू गमावलेस, ज्या भावना तू नाकारल्यास, जो विश्वास तू तोडलास, ते सगळं कधीच परत येणार नाही. आता यामिनी ना तुझ्याबद्दल बोलते, ना तुला पाहते. तिने आता तुझ्यापासून आणि तुझ्या अस्तित्वापासून सुद्धा दूर राहायचं ठरवलं आहे. तुझ्या भावाने सांगितलं आहे की जर तू इथे एक महिन्याहून अधिक थांबलास तर तो यामिनीला घेऊन वेगळा राहायला जाईल. त्याचा मुलगाही तो सोबत घेऊन जाईल आणि आम्हाला हे नकोय. आम्हाला वेद आमच्यापासून दूर जावा असं वाटत नाही. आम्हाला यामिनी, जी आता आमच्यासाठी एक आशीर्वाद आहे, ती आमच्यापासून दूर जावी असं वाटत नाही. आता तू कितीही पश्चाताप केलास, दुःख मानलंस, तो क्षण निघून गेला आहे. आईनं माझ्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाणावले होते. आवाज जड झाला होता. ती म्हणाली, बाळा, तू आमचं ऐकलं नाहीस. आम्ही तुला सांगितलं होतं की नीट विचार करून निर्णय घे. जेव्हा तू परदेशात गेला होतास तेव्हा आम्ही वाट बघत होतो की कदाचित तिथे गेल्यावर तुला कळेल, कदाचित तुझ्या विचारसरणीत बदल होईल. पण तू तिथेही तुझ्या मूर्खपणामुळे चुकीचे निर्णय घेतलेस आणि आपलं आयुष्य बिघडवलंस. आणि आता जेव्हा तू परत आला आहेस, तुझ्याकडे ना ती नाती आहेत ना आधार. फक्त पश्चाताप आहे, फक्त दुःख आहे. पण हा पश्चाताप यामिनीसाठी काहीही बदलू शकत नाही. कारण आता ती अशा टप्प्यावर पोहोचलेली आहे जिथे ती फक्त आपल्या कर्तव्याशी जोडलेली आहे. ती आता स्वतःच्या हिताचा किंवा स्वतःसाठी विचार करत नाही. ती आता फक्त एक आई आहे, एक पत्नी आहे, एक सून आहे. आणि हे तिन्ही नाते निभावताना ती इतकी व्यस्त झाली आहे की तिच्याकडे तुझ्यासाठी काहीच उरलेलं नाही. तुझ्यासाठी भावना उरलेली नाही, ना राग उरलेला आहे, ना द्वेष. कारण ज्या दिवशी तू गेला होतास त्याच दिवशी तिने हे सगळं दफन केलं होतं. त्याच दिवशी तिने स्वतःला संपवलं होतं आणि एक नवीन यामिनी जन्माला आली होती. आता ती यामिनी तुझ्यासाठी अपरिचित आहे. मी आईचं बोलणं ऐकलं, वडिलांच्या चेहऱ्यावरची कठोरता जाणली आणि लांबून अंगणाच्या कडेला उभ्या असलेल्या लहान भावाची सावली पाहिली, जी यामिनीकडे बघत होती. यामिनीने एकदाही माझ्याकडे पाहिलं नाही. तो क्षण माझ्या आठवणीतून मिटत नव्हता आणि तो प्रश्न माझ्या मनातून जात नव्हता. शेवटी मी असं का केलं? मी त्या मुलीला का नाकारलं जी मला सन्मान देऊ शकली असती, प्रेम देऊ शकली असती, जिची साथ मला शांतता देऊ शकली असती? ती आजही आपल्या सौंदर्यात अद्वितीय होती. मी विचार करत राहिलो. मी होरपळत राहिलो. मी पुन्हा खोलीत गेलो, दरवाजा बंद केला, बिछान्यावर झोपलो आणि छताकडे पाहत राहिलो. प्रकाश मंद होता. डोळ्यात झोप नव्हती, मनात शांतता नव्हती. फक्त सगळीकडे पश्चाताप आणि पश्चातापच होता. माझ्या कानात वडिलांचा आवाज घुमत होता. आईचे अश्रू हृदयावर पडत होते. यामिनीची शांतता किंचाळत होती. वेदचं निरागस हास्य माझं हृदय चिरत होतं. माझ्या मनात आलं की वेळ थांबावा किंवा मला माफी मागण्याची संधी मिळावी. पण ते सगळे दरवाजे आता बंद झाले होते. ते रस्ते संपले होते.
ती यामिनी जी कधी काळी माझी होती, आता कुणाची तरी दुसऱ्याची होती. ती माझी वहिनी होती, ती माझ्या आईची सून होती, ती माझ्या वडिलांचा अभिमान होती, ती माझ्या घराचा प्रकाश होती. पण माझ्यासाठी फक्त एक सावली होती, जी कधी माझ्याजवळ होती आणि आता खूप दूर निघून गेली होती. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.